बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. येवला शहरात मोटरसायकल चोरट्यांनी पुन्हा आपले डोके वर काढले असून भर दिवसा मोटरसायकलची चोरी झाली आहे. सर्व प्रकार CCTVमध्ये देखील कैद झाला आहे. दिनांक 10 एप्रिल रोजी येवला शहरातील नगर मनमाड महामार्ग येथील स्पंदन हॉस्पिटल समोर लावलेली मोटरसायकल प्लॅटिना MH 41 BD 4820, Sandeep Pawar, राहणार लोशिंगवे, तालुका नांदगाव यांच्या मालकीची ही मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली. सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला असून मोटरसायकल चोरी करण्यापूर्वी हा चोरटा या ठिकाणची रेकी करत असतानाचं चित्र देखील CCTVमध्ये आपण पाहू शकतो. दरम्यान येवला शहर पोलीस आता या घटनेचा तपास करत आहे. येवला शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी तसेच घराच्या ठिकाणी CCTV लावून घ्यावे, जेणेकरून पोलिसांना याची मदत होईल. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.